उदगीर शहरातील बिदर रोडवरील मैत्री बारमध्ये लागली आग, अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल. उदगीर शहरातील बिदर रोडवरील मैत्री बारमध्ये तेरा फेब्रुवारी रोज मंगळवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की बिदर रोड उड्डाणपुलाजवळ असलेल्या मैत्री बारमधून आगीचा धूर बाहेर पडत असल्याचे लोकांच्या निदर्शनास आले. या घटनाची घटनेची तात्काळ माहिती नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना देण्यात आली. अग्निशमन दलाचे जवान माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन बारमध्ये लागलेल्या आगीवर पाण्याचा फवारा मारून आग नियंत्रणात आणली. या आगीत बारमधील वस्तूचा नुकसान झाले असून ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे.